काचळी गाव. काचळी गावाला शंभर वर्षापूर्वीपासूनचा इतिहास आहे. हे गाव म्हणजे इतर गावांच्या दृष्टीने बघायला गेलं तर सर्व गावांचं माहेरगाव असंही म्हटलं जातं. या काचळी गावात बरेच गोष्टी त्यांनी का बा पाहिलेल्या आहेत. काचळी गावातील लोकांनी अनेक सुखदुःख पाहिले. त्याच्यामध्ये असणाऱ्या आपल्या शेतां शेत आणि शेत पिकवण्यापासून शेताची झालेली दुर्दशा ह्याही गो गोष्टी पाहिल्या. त्याचप्रमाणे आपल्या शेतामध्ये का कोणत्या कोणत्या गोष्टी घडायच्या, तो इतिहास झ जमा झालेली गोष्ट ती आपण का इथल्या असलेल्या जी जुने ग्रामस्थ आहेत त्यांच्या आपण प्रत्यक्षदर्शी आहेत त्यांच्या तोंडून आपण ते ऐकूया.
केली आणि भरपूर पिकायचं, लोक भरपूर हे करायचं, पिकं वगैरे घ्यायचे.
हां. हां.
नंतर मग ती खाण गेल्यापासून त्याच्याखालची मग त्या लोकांनी सर्व बांधायला म्हणजे काय, मग ते पावसात लोक हे काम करत होते.
हां. पाणी गेला त्याच्यामुळे. अच्छा.
दा दामू मास्तरनी तो कॉन्ट्रॅक्ट घेतला होता तिकडं शहाबादचा.
हां. हां.
तर त्यावेळेला मग ते त्यांना काय जमलं नाही ना ते ते सोडलं आणि मग ती खा खार खरंच खाली.
हां. मग तो पाणी गेला. हो. हां. मग त्याच्या अगोदर शेतावर जायची त्यावेळेला जाम शेतावर भरपूर यायची.
अगोदर काय पिकं भरपूर यायची.
वस्ती बिस्तीला लोक जायची त्याच्या तिथे.
हां, हां. त्या लोकांना काय भरपूर पिकं यायची. आपली लोकं नाही, जमिनी आहेत आपल्या लोकांच्या.
हा, तिकडे अजून आहे.
हां, मेरेकरच्या खाडीत भरपूर लोकांच्या जमिनी.
मग पहिला लोक रात्रीची वस्तीला वगैरे जायची, जेवण वगैरे तिथंच करायची काय खाडीत?
हां, कुठं? हां, खाडीत मदत करायची त्यांना. आपल्या हे जोडले मेरेकरच्या खाडीला त्यांना खांड बांधताना मदत करायची.
हा, नाही नाही, शेतावर ज्या वेळेला जायचो आपण.
जेवण वगैरे करायचे का? जेवण वगैरे तिकडे करायचे शेतावर जे
हां, जे जर काम क काम करायला गेल्यानंतर घ घरून फक्त काय हे न्यायचं, काय अं, मसाला न्यायचा करून
खळी खळी.
हा,
आणि कापणीच्या वेळेला ते शेतातली मच्छी करायची, ती धु शिजवायची आणि तिथंच खायची जेवायला बसल्यानंतर.
तिथंच खायचं.
हां, जमीन आणि पावसाळी मग काय ते आधार नाही, मग घरून जेवण न्यायचं. आणि पावसाळी तो रस्ता नसल्यामुळे एवढ्या काय याच्यातून ते लोक का इथे जायची खाडी.
चिखलातून.
आम्ही जायचो खाली तेवढ्या पा गुडघाभर पा पाण्यातून.
पाठी टेकत.
या ही बंदी सगळी एवढा पाय जायचा, चिखल सगळा.
चिखल असायचा.
आणि आपल्या गावातून एकदा अ, निघालो ना की ते सगळं कांद्यावर या इथून इथपर्यंत जाताना एवढा चिखल, तेवढ्या चिखलातून जाऊन शेतावर कामं करायची लोक, जेवण घेऊन जायची आणि दुपारी जेवायच्या वेळेला सगळी तिथं कामं करून तिथे जेवायची.
हा, शेतात. आणि मच्छी मलनीच्या वेळेला तिथंच मच्छी पकडायची.
मळणीच्या वस्ती तिथंच मच्छी पकडायची आणि तिथंच जेवण करायचे आणि सगळं भरपूर मच्छी मिळायची.
भरपूर मिळायची.
हां, मासे काय, चिमणी काय, कवली काय, सगळ्या भरपूर अमाप मच्छी, जिता जे जिताडी सगळी मच्छी पकडायची आणि मग का काम करायला तो जेवण करायचं आणि तिथंच जेवायचं.
पेंदू बिंदूरला पण मिळायच्या. सगळी फॅमिलीच असायची तिकडे तेव्हा.
हां, शेतावर म्हणजे काय, खाडी म्हणजे काय, इथून पिकायचे ना लोक त्यावेळेला, लोक इथून जेवण घेऊन जायचे.
हा,
आम्ही मळणीवर अ, झोपायला जायची लोक.
हो का?
त्यावेळेला काय डासांचा उपद्रव नव्हता ना.
हा हा.
हे पेट्रोकेमिकल झाल्यापासून डासांचा उपद्रव जास्त झाला.
अच्छा.
मग लोक कोण खाडीत झोपत नाही. अर्धी मळणी काढली, झाकून येतात घरी आणि सकाळी जातात.
हा हा.
हं. त्यावेळेला काय हे नव्हतं, डास वगैरे अजिबात नव्हतं.
नव्हतं.
आम्ही जायचो झोपायला जेव्हा मळणीवर.
मग तेव्हा तेव्हा रस्ता बिस्ता नव्हता, मग सगळं डोक्यावरच घेऊन यायचे भात बीत.
हां, डोक्यावर म्हणजे तिथून डोक्यावरच आणायला दुसरा उपाय काय आपल्याला.
उपायच काय नाही.
नंतर होडी, होड्या करायची आणि जुनी खाडीत मळणी असली नाश्तावरती, मग तिथून होडीने भात आणायचा तो आपल्या गावापर्यंत.
हा, असं आहे. गावापर्यंत.
तिथून मग ते म हे भात डोक्यावर घेऊन आपल्या घरी आणायचं.
अजून एक विचारायचा होता, मुंबईवरून पहिला आपला प्रवास होता अं, इथून रेवसवर, अं, आपल्या ह्याच्यातून भाऊच्या धक्क्यावरून तो धरमतर. मग धरमतरवरून कसे यायचे तुम्ही?
हा. काय?
मुंबईचा प्रवास होता मुंबई.
मुंबईचा प्रवास बोटीने करायचे लोक. गावात दोन होड्या होत्या पेटकरी रघु म्हणजे मुंगाजीची एक होडी होती, दुसरी एक, त्या दोन होड्यातून गा लोक सगळी आपल्या इथं बसायची आणि तिथून मग घरा इथे जायचे धरमतरला पक्षीवर.
हा.
त्यावेळेला पूल नव्हता ना.
हा.
आणि तिथून मग लॉन्चीने किंवा बोटीने प्रवास.
बोटीने.
शोभना बोट होती, शोभना लॉन्च, आणि नंतर छोट्या लॉन्चेस होत्या.
हा.
त्या लॉन्चनी बोटीने प्रवास सगळं भाऊच्या धक्क्यावर करायचा ठरलेलं त्या.
असं आहे.
आणि तिथून मुंबईला आलं की होडीवाले तयारच असायचे.
अच्छा.
तिकडून एकदा मुंबईवरून आले लोक की मग धरमतरला त्या ब ह्याच्यात बसायचे होडीत आणि मग आपण इथे यायचं.
मग ती अ, इथं इथं कुठं काचलीला उतरायचे?
हा.
काचळीला हो- हो- होडी डायरेक्ट यायची?
कुठे?
काचळीत यायची होडी काय डायरेक्ट?
हां, कातलीचे दोन होड्या होत्या पेस्टिकला, त्या होड्यांनी जायचे. गणपतीसुद्धा होडीने आणायचे पेणवरून.
हो काय?
हां.
मग पेणचा गणपती आपण पहिल्यापासून आणतो.
हां, पेणवरून लोक गणपती एकदा हे गो गोकुळाष्टमी झाली की लोक होडीने जायची धरमतरला, तिथून मग पेणला जायची. पेणवरून गणपती होडीने इकडं आणायचे. अच्छा.
मग आपल्या गावात पहिला कसं कुठले कुठले खेळ व्हायचे, म्हणजे गेम व्हायचे? मलखा बिलखाम व्हायचा का आपल्याकडे?
हा.
मलखा बिलखाम व्हायचा का? मलखाम, कुस्ती बिस्ती?
काय?
मलखाम कुस्ती वगैरे व्हायची का आपल्याकडे काचलीत?
काय काय?
मल मलखाम मलखाम.
मलखांब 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 मारायचे ना कातळीत?
हा.
मलखांब मारायचे ना कातळीत?
कुठे?
मलखांब मलखांब.
मल्लखांब म्हणजे
हा, आता सांगा.
हा.
रात्री मल्लखांबाचे एक कमलाकर वावेकर, आपला तो गोमज्याचं नाव काय,
हा.
तो त्याचं नाव मला पण नाही.
गोमजे याचे वडील, ते मल्लखांब चांगल्या उड्या मारत ना.
हा. हा.
हे असले ना आपले रामनवमी किंवा हे असली की रामनवमीला सगळे गावातून फिरून पालखी इकडे यायची त्यावेळेला.
हा. म्हणजे पालखी पण यायची आपली.
हा, दोन ठिकाणी ते मल्लखांब असायचे, एक आमच्या इथं त्या ह्याच्यात आणि मग इकडं मारुतीच्या देवळाजवळ इथे.
हा. मग
आणि मग मल्लखांबावर तिकडे उड्या मारायचे. हे मेढेखारकर पण यायचे मल्लखांबावर उड्या मारायला.
अच्छा. मलखांब म्हणजे हा पारंपरिक आपला खेळ असायचा त्यावेळेला.
आणि हां,
पारंपरिक खेळ असायचा तो.
पारंपरिक खेळ म्हणजे चांगलाच खेळ, पालखीला मजा असायची सगळी.
हुतुतू पण होते, हुतुतू विचार, हुतुतू.
हुतुतू, हुतुतू होता काय? हुतुतू, हुतुतू खेळ.
हा. हुतूतू आपल्या गावाने पहिली सुरुवात केली.
अच्छा.
आपल्या गावात आर एस एस संघ होता ना, आर एस एस संघात आम्ही पण जायचो शाखेमध्ये.
हा. अच्छा. हा.
आणि आर एस एस संघामुळे ते सगळे खेळ आले, त्याच्यात हुतूतू पण आला.
अच्छा. हा.
आणि हुतूतू हा नऊ प्लेयरचा त्यावेळेला गेम असायचा. आता सात प्लेयर झाले, आता पूर्वी नऊ होते. आणि हुतूतू आपल्या कातळीचा एक मेंबर होता. कातळीचे सगळे चांगले खेळाडू होते. कृष्ण बाग, जाण्या, जाण्या आहे, त्याच्यानंतर दिनकर मास्तर, त्याच्यानंतर जना मास्तर, हे सगळे खेळाडू, हे गजानन बाबाईकर तो आता इकडे गेला राहायला.
झाला मस्त.
हां.
हे आपल्या गावातले खेळाडू पूर्वी हुतूतू संघाचे आणि हुतूतू स कृष्णा वा किसन वाघ त्यांचे सामने मग इथे या बाळूच्या क घराजवळ काय करायचे हे.
होतो तो.
नंतर सगळीकडं हे तिथून प्रसार झाला हो त्यांचा. मग खेळाचे शिकार हे आले. मग हे शाबादचे संघ वादळ तो प्रख्यात झाला. इकडचा कुर्डूचा संघ तो एक प्रख्यात झाला. मग जिकडे गाव देहेंचा संघ, हे सगळे खेळाडू आपल्या सुरुवात झाली प्रथम आपल्या गावाने, कातळी गावातून सुरुवात झाली हुतूतूची.
हां. हां. म्हणजे काचळी गावातून बऱ्याचशा गोष्टी उगम झालेल्या आहेत.
हा.
इथून पुढचा प्रवास आमची जी शेतं आहेत आणि ज्या खाड्या आहेत, प्रत्यक्ष आपण तिथे जाऊन भेट देऊया. शेतावर जाताना जो आमच्या शेताचे रक्षण करतो तो आमचा बाप्पा, याचं दर्शन घेऊन आपण पुढे निघूया.
नमस्कार मित्र, आपण आलेलो आहोत आपल्या या अ, खाडीमध्ये, जी आहे काचळी खाड खाडी. अ, काचळी खाडीमध्ये जुनेकरची खाडी येते, त्याच्यामध्ये बाबरकोटा येतो, त्याच्यानंतर येतो अ, मेढेखारची खाडी. या खाडीमधून एक अ, अ, खाडी जाते, अ, काचळी खाडी त्याला म्हणतात. अ, ती धरमतर अ, च्या मधून येते. हा प्रवास पहिला मुंबईचे मुंबईकर करायचे की धरमतरला उतरून ते अ, तिथे बोटीनी, अ, छोट्या बोटी असायच्या, त्या छोट्या बोटीतून ते प्रवास करत करत अ, आपल्या काचळी गावात जायचे. आणि त्यावेळेला अ, पूर्वीचा काळ बघायला गेलं तर हा इथेच गजबजलेला असायचा. म्हणजे अ, जुनेखारी खाड आणि ही मेढेखार खाड. आता ह्याचा इतिहास सांगायला गेलो तर खूपच आहे, पण तेवढ्या खोलात मी जात नाही. आज आपण मच्छीविषयी बोलणार आहोत. अ, पण ह्या अ, ज्या अ, जी ही जी ओसाड खाडी आहे, मेढेखारची खाडी, त्या खाडीमध्ये पहिला खूप नंदनवन असायचं. नंदनवन म्हणजे ही ही खाडी फुललेली असायची, ही पिकती खाडी होती. त्या खाडीमध्ये काही कारणास्तव अ, पाणी शिरलं आणि नंतर मग ही खाडीमध्ये खाडी नापीक झाली आणि अ, नंतर मग ती कंपनीला विकली अ, गे- गेली. पण अजूनही तिथं कोणत्याही प्रकारची कंपनी वगैरे झालेली नाही, पण होईल, याच्या पुढेही होऊ शकते. अ, पण त्या ठिकाणी पहिला अगोदरच्या काळामध्ये अ, एवढी माणसं त्या खाडीमध्ये असायची की अ, वस्तीला असायची, शेताच्या कामासाठी वस्तीला असायची. जे आरवर असायची, आरवर असून मग मळणीच्या वेळेला अ, तिथे माणसं राहायची. त्या खाडीनी बरीच माणसं पाहिलेली आहेत. ही मेढेखारच्या खाडीनी, आता जुनेखार खाडी तर पिकती आहे आपली, ह्या सर्व खाड्या पिकतात. फक्त ही ह्या माणस ह्या खाडीचं असं वाटतं की एक ती आमची आई होती आणि त्या आईनी त्या ठिकाणी भरपूर माणसं पाहिलेली होती त्यावेळेला. आता ती फक्त मला वाटते वाट बघत आहे की अ, कोणतरी माझ्याकडे यावं, अ, मा- मला भेटावं. पण पूर्वीच्या काळामध्ये असं असं व्हायचं की अ, रात्रीच्या वेळेला सुद्धा वस्तीला राहणारी माणसं त्या खाडीमध्ये असायची शेताच्या कामासाठी. आणि अ, त्याचप्रमाणे मच्छी मच्छी मिळायची. मच्छी आम या खाडीमध्ये अ, पावसाळ्याच्या टायमामध्ये चिमणी घ्या, खाडीची जेवढी मच्छी आहे, अ, कोलबी घ्या, अ, खवली, मासे, चिंबोरी, अ, पुन्हा पेंदुर्ल्या. पेंदुर्ल्या आता जवळजवळ आम्हाला दिसतच नाही आहेत. पेंदुर्ल्या घ्या, ते खुबे यायचे शेतांना, अ, त- ती म खुबेसुद्धा दिसत नाहीत. अ, त्यात बोयट्या बिट्या, ही सगळी खाडीची मच्छी आहे. पण शेतांना ती मच्छी मिळायची. शेतांना ती मच्छी पकडून त्या ठिकाणी त्याचं जेवण केलं जायचं.
जेवण करून मग तिथं तिथंच ते सगळ्यांना जेवण मिळायचं. त्या म्हणजे त्याच्यामध्ये ते अ, तेलाचा वापर क्वचित क्वचित केला तर किंवा करतच नसायचे. कारण डायरेक्ट ते पाण्यावर ताजी ताजी मच्छी असायची आणि ती मच्छी ती अ, त्या पाण्याने म्हणजे अ, एवढी एवढी स्वादिष्ट लागायची की अ, बाकीची म्हणून माझ्या आईने सांगितले खाडीची मच्छी खूप स्वादिष्ट. म्हणजे ब त्या त्या पाण्याचा अ, त्याच्यामध्ये अ, काहीसा भाग असेल अ, किंवा त्या मच्छीला चव असेल. पण आता त्या ठिकाणी जायला अ, अजूनही अ, ती खाडी आहे. जरी माणसं येत नसतील त्या खाडीमध्ये, पण त्या ठिकाणी अ, मच्छी मिळते. बाकीचे प्राणी राहत असतात, रा राहत आहेत. म्हणजे अजूनही त्या खाडीकडे अ, पाठ प्राण्याने तर फिरवलेली नाही, पण माणसाने नक्कीच फिरवलेली आहे. कारण त्या ठिकाणी गरजेच्या वस्तू राहिलेल्या नाहीत. खूप खूप पूर्ण झाडी झालेली आहे आणि अ, यायला जायला मार्ग नाही आहे. आत्ता जो ब्रिज त्या खाडीमध्ये जाण्यासाठी होता तोही अ, पडीक अवस्थेत आहे. लोक बोटीने जातात येतात. त्याचप्रमाणे ह्या साईडला सुद्धा आपली जुने खारी खाड आता पिकती आहे. कदाचित अ, त्या खाडीसारखी अवस्था त्याची येऊ शकते. बघूया आप ह्याच्या पुढचे जी पिढी आहे ती पिढी त्या खाडीचा कोणत्या बाबतीत विचार करतायत ते आपण नंतर पाहू. ते काळानुसार बदल होत असतात आणि त्या गोष्टी घडत असतात, त्याच्यावरती पर्याय नसतो. तर आपल्या खाडीमध्ये जी मच्छी मिळते त्या मच्छीविषयी बोलण्यासाठी आपण आलेलो आहे. आज इथे मच्छी पकडण्यासाठी माणसं जातात आणि मच्छी घेऊन येतात. अजूनही हा व्यवसाय मच्छीचा चालू आहे, मच्छी पकडण्याचा व्यवसाय चालू आहे आणि त्याची मासेमारी आमच्या इथे होते. धर धरमतरची जी आंबा नदी येते, आंबा नदीच्या थ्रू ती धरमतर खाडीला मिळते. त्या धरमतर खाडीमध्ये जी खाडी जाते आमची, त्याच्यामध्ये बारशीच्या टायमिंगला मच्छी बरेच जण पूर्वी काय करायचे की बारशीच्या टायमिंगला मच्छीला सर्व अख्खाच्या अख्खं गाव ते बोईट मिळायचे, खवली मिळायच्या, असे बरेच कोलबी मिळायचे, पोचे मिळायचे, चिंबोऱ्या मिळायच्या, या प्रकारची मच्छी पकडायला यायची. आता सध्या ते कामानुसार पुढे जग बदलत जात आहे आणि त्याच्यामुळे व्यस्त झालेली माणसं आज ह्या खाडीच्या दिशेने पाठ फिरवू लागलेली आहे. पण असा एक वेळ येईल, अशी एक वेळ येईल, असे पूर्वीचे लोक म्हणत असतील किंवा मी कुठेतरी ऐकलेलं आहेच की ह्या शेतीकडे दुर्लक्ष करू नका.
शेतीच आपल्याला जगवणार आहे आणि शेतकरीच आपल्याला जगवणार आहे. तर शेतकऱ्याची अ, जी परंपरा आहे ती काळानुसार आपण चालूच ठेवली पाहिजे. म्हणून मी आज अ, इथे आलेलो आहे. तर मग मासेमारी आता सध्या तर चालू आहे. त्या मासेमारीमधून अ, काही मच्छी मी निवडक मच्छी घेणार आहे आणि त्या निवडक मच्छीच्या नंतर तुम्हाला मी एक अ, माझी आई एक रेसिपी बनवून दाखवेल. आता पाऊसही पडत आहे. अ, तर ब भेटूया आपण रेसिपी ज्यावेळेला आता मी मच्छी घेऊन जाईल आणि त्यावेळेला रेसिपी बनवून बघूया. धन्यवाद.